ए बाबा आमची आहे करतय
अंडा कशी मी घेते दादा, मी लग्नाला येते.
पर्यावर जाते.
अंडा कशी मी घेते दादा. किती युट्यूबर आले बघ मोबाईल गावात. आगे
ऐ ग. अरे बापरे, thank you. स्वागत
हे घेऊन येतं का कोण?
धर.
फुलं घेऊन यायची, खाऊ चॉकलेट आणायची.
प्रथमेशला भेट आणली लेंडिया. नमस्कार मंडळी, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी Kokani Nikhil या मराठी चॅनलमध्ये. आज आहे Ratnagiri मध्येच आहे, पण फणसवळे ह्या गावामध्ये आलो आहे आणि आमचा मित्र आहे प्रथमेश पवार, जो रील वगैरे करतो आणि त्याच माध्यमातून म्हणजे टिकटॉकच्या अगोदरपासून ओळख झाली आणि तेव्हापासून ओळख झाली ती मस्तच झाली. आणि बरेच दिवस आमचा फिरायचं वगैरे आम्ही असंच भेटतो, पण बरेच दिवस असं तर म्हटलं घरी आहे, आपण प्लॅन करू, काहीतरी मजा करू. सो आज काल Ratnagiri त भेटला मला, तिथंच झाला आमचा प्लॅन की असंच मजा करू, जरा नदी बिदीवर जाऊ पोहायला वगैरे, बाकीच्या काही गोष्टी. पण आता प्लॅन असा झाला की तो जबरदस्तच झाला. इकडे सोंडके येत आहेत मागणं आणि आज साक्षात उम्याने वेळ दिलेला आहे आम्हाला, चापण्यात आलेला आहे कोंड्यातून संगमेश्वरवरून. तर जायचं आहे प्रथमेशच्या घरी. सो फणसावळे गावात आलो आहे, परवा पण आलेलो. सो खूप सुंदर गाव आहे तिकडचे आणि इकडे धरण पण आहे, पण तिथे जाऊन पण नाही आणि व्हिडिओ पण अलाउड नाही. सो तिकडचं काय केलंच नाही. इकडे प्रथमेशचं घर आहे, परवा आलेलो तेव्हा समजलं. बघूया, मस्त गाव आहे. इकडे बघा शेणकी आहे, शेण सुकत घातलेला आहे चुलीला. स्वागत आहे
Thank you.
Umiya, स्वागत आहे.
त्याचं महत्व काय माहितीये का?
आज उपवास आहे माझा, आज उपवास आहे.
त्याचं महत्व काय माहितीये काय?
माहिती आहे.
काय दिवसाला आहे ना, हे गावातच विकत घ्यायला लागेल.
हो, स्थापनात स्वागत आहे.
स्वागत असावं तुमच्या सर्वांचं, तुम्ही आम्हाला
ए इकडे इकडं.
अरे चालला कुठं?
अरे कसा आहे बाबा?
अरे मला सांगा तरी, तयारी केलीस चांगली.
किती किती युट्यूबर आले बघ मोबाईल गावात. आगे
ऐ ग. अरे बापरे, thank you. स्वागत
हे घेऊन येतं का कोण?
धर.
फुलं घेऊन यायची, खाऊ चॉकलेट आणायची.
प्रथमेशला भेट आणली लेंडिया.
अरे
ए चॉकलेट घे, लेंडी चॉकलेट, लेंडी चॉकलेट.
तूच खाते.
फॉलो करा, फॉलो करा लवकरच एक लाख सबस्क्राईब फॉलोअर्स करून टाका.
काहीतरी घेऊन आले असतील चांगलं. कसलं काय ते? पहिला घास तुला भरू का निखिल?
चालेल. माझी आई प- लहानपणी बोलली गु खायला जातो. चलो गायस, इकडे नदीवर खायची सोय केलेली आहे, बिर्याणी आहे. तू येतोयस म्हणजे काय? चल तू ये ना, येऊ दे नंतरला आपण जाऊया पहिलं. चला, कांदा बिंदा घेतलेला आहे, काय करायचं तो नंतर समजेल. ही कामाची नाही, आज बघूया. आज जर हिनी केला न, आज जर हिनी जेवण केलं तर आपण कामाची बोलू.
काय केलं? पण आज ती मला बोलली की सगळं जेवण तीच करणार, तुम्ही मजा करा.
असं वाटत नाही का म्हणजे
गे बाय
ये ये सब मोह ये सब
तू बोललीस असं आज.
गे बाय माझे.
ये सब मोह माया आहे.
मी जाते मी जाते मी परत जाते. मी कधी बोलले असं मी सगळं जेवण करेन?
आणि स्टोरीला काय टाकलं होतं, मी Ratnagiri ची पाहुणी आहे, सो मी मी बसणार, तुम्ही सगळे मला द्यायचे आज.
हा हा तू पाहुणी आहे बरोबर.
बाय the way, तू कुठली आहेस सांग.
मी साताऱ्याची.
काय सांगतोस?
मग कसं वाटलं सातारा? मला खूप छान वाटलं, मी फिरलोय.
खरं
अं, तिथलं जेवण पण छान आहे.
तसं मी गावी जात नाही, जसं मी प्रॉपर कराडची आहे, मी गावी जसं जात नाही आणि इकडे आल्यापासून जरा मला आवडतं कोकणात.
Kokan Kokan सगळ्यांनाच आवडतं.
बघू, कोकणातलाच बघायला पाहिजे.
श- हा बघ बघ बघ, भेटल.
म्हणजे कसं मी कोकणातलीच होईल.
हो ना, नाही भेटल भेटल.
मग कशी मग कोणीतरी मला पाहुणी म्हणणार नाही ना Ratnagiri चं.
तुला कोकणातल्या बघत असेल गावाकडचा बघ, म्हणजे काला पोरगा.
काळा पण चालेल, पण मनाने चांगला.
हा काल काला पोरगा बघ, शेती करणारा बघ. हा हा हा, काला केस पिकलेला असा बघ.
पिवळ्या बॉडीवाला असा ग्रे ग्रे.
हा चालेल.
तुला म्हणायचं काय, तो तो नको मला.
ए बाबा आमची आहे करतय
अंडा कशी मी घेते दादा मी लग्नाला येते, अंडा कशी मी घेते
पर्यावर जाते.
आमच्या ताईचं लग्न आहे, त्याच्यामुळे आम्ही बिर्याणी आणि पाणी घेऊन जातोय.
दादा. ए उड उड उड. श्रेया, आज जर तू जेवण नाही बनवलीस तर बघ.
काय वाटतं निखिल, मला पाहुणी बोलतात आणि असं कामाला लावतात.
अंडा कशी मी घेते दादा मी लग्नाला येते. उं.
येऊ नको ताई.
ते पडला.
दादा आमचा कळशी घेऊन पडला असता.
माझं मागणं काही दिसत नाही ना.
नाही नाही,
थोडीफार जंगल ट्रक करून आता आम्ही आलेलो आहोत.
हो, मालवणला आलो.
कुठं आहे खोल पाणी?
खाली येते, आपण खाली जाणार सगळ्यांचे
सगळेच जण मोबाईल घेऊन आले.
मग एवढीशा पाण्यात काय करायचं आपण?
आयफोन. हे आमची पार्टी, पार्टी सोडतोय बघ.
आधी तर खायचं.
हा बघा,
नाही नाही, आधी थोडं डुबकायचं.
माझ्याकडे आयफोन आहे पण स्टोरेज भरलेलं आहे.
अच्छा, म्हणजे इथं पार्टी होतेच काय पहिले?
हा आमची पार्टी असते, पार्टी सोडतो.
अरे आहे हंडा उतरा, जड आहे.
काय नाही रे जात.
सगळे ब्लॉग करतात
सगळी व्यवस्था करतायत.
चलो चला, हा पाणी कशा यासाठी
पार्टीची कॉन्ट्री जाणार त्याची व्यवस्था.
प्रथमेश,
योग्य? मी जरा मोकळा होऊन येतो, म्हणजे अरे अं, मोकळा श्वास घेऊन येतो असं म्हणताय.
असं नदीत काही करू नये.
नाही तसं तुमच्या मनात आहे तसं माझ्या ह्याच्यात पण नाही आणि पोटात पण नाही आहे.
पोटात पण नको आणि पोटात पण नको आणि कशातच नको.
हा हा, मी जरा इकडे बघून येतो कसं आहे ते निसर्ग.
काय
मोकळं होण्यासाठी योग्य ठिकाण आहे हे.
उम्या बाबा कुठं चाललास? भारी आहे रे. अरे सकाळ सकाळ इथं आला तर थंडी लागेल, पण असं उन्हाळ्यात पाणी असला ना, वा तिकडं पाणी खोल आहे, बघूया.
Full bye bye, full bye bye, full bye bye. आज सगळे माझ्या गावी आले, सगळ्यांसाठी आम्ही आज <laughs> नाही म्हणजे आम्ही पण काम करणार.
आणि आम्हाला कामाला लावलंय.
हम्म.
तुम्ही निखिल निखिलला बघू शकता, आज तो नळे धुतोय.
हम्म.
तुमच्याकडे नळी बोलतात का?
नळे नळे
हा, कावला बोलतात.
आणि कवळे पण बोलतात.
जर फुटली ना करताना
नाही फुटत आहे.
शहरात नळे बोलतात, गावात कवळे बोलतात.
कवला कवला
आणि लाक
कावला कावला बास.
कवला बोलतात, कवला.
लाकडं चोर तिकडे, लाकडं चोर आहेत, लाकडं चोर तिकडे. हे बघा तिकडे लाकडं चोरायला गेले सगळे लोकांची.
चल ठेव ना आता, चल चिकन खायला घे.
लाकडे शोधायचे.
हे मॅरिनेट करा तुम्ही.
हे तर
हे जे नळी आहेत, कौलं आहेत, ती सुकाशी घातली आहे, सुकायला ठेवली आहे ती.
फुल पार्टी आज, फुल पार्टी आहे, सगळेजण आलेले आहेत.
हा, फुल फुल पार्टी. आणि आम्ही आम्ही सगळे पोहणार आहोत आणि दोघे जणी चिकन कौल फ्राय
ना यांना खास कामाला आणलेली आहे.
हा गैरसमज आहे, मी पाहुणी आहे.
करणार आहे. चिकन कौल
हा, पाहुणे आहे मग काय झाला?
मी एकटासाठी करणार आहे फक्त,
सो तुम्ही मला सगळे
हा, ये भा- मग खायला नाही तू आधी सांगताय.
बाकीच्यांनी
हा उपास आहे तुझा.
चिक चिकन कौल या दोघे फ्राय करणार आहेत आणि आम्ही सगळे आज पोहणार आहोत.
आज आम्ही भरभरून स्टोरी टाकू, भरभरून पोस्ट टाकू.
साधा मुला कापायचा माहित नाही.
कोण हिला तुला मुळा कापता येत नाही काय ग?
हं.
काय गो
तुला कापू शकतो मी, बोलायचं काय?
पोरांना कापता येतं.
चला इकडे चिकन मॅरिनेट झालंय
हम्म रस्ता रस्ता वाढ ग सगळी. आमच्याकडे रस्ता नाहीये.
पहिलं मी खाणार हं.
आणि दोन कौल आहेत आज चक्क.
ए, असं करायला पाहिजे राहुल्या, थोडं सेकून वरती पाहिजे का तिकडे साईडला पाहिजे होय ना?
एक दोन
सोडा, आम्ही नाही सोडणार आहे. मी माझं
हे पण थोडा वेळ ठेवूया ना ते तसंच.
कुठचं तोंड ह्याच?
काय
कौल तापलाय ना,
पागल आहेस तू?
थांब
हा बरोबर आहे.
बटन कुठलं तोच ना?
हा वार्त हा तिकडे बघ, तिकडे बघ ना आधी.
Photoshoot, photoshoot.
किती वेळा लाबू रे?
या सगळ्यांनी
मस्त शिजले तिकडं.
याला चिकन खातोस काय आधी?
अरे पडलं रे.
काय पाडलंस?
नॉर्मल मसाला लावलेला, काय आला लसूण पेस्ट वगैरे काहीच नाही लावलेलं आहे.
का
सिम्पल पण मस्त वाटतं खायला.
का नाही लागले पण
सुरूच आहे गो.
म्हणजे त्या
एक काजूचे मसाले टाकू.
म्हणजे
हे रे, तो हडकूवाला छान लागतो.
संपूर्ण खा.
खायच्या आधीच
हम्म छान झालाय
टेस्ट करतोय.
तेल दे, तेल
कसं आहे?
गॅसवाला.
दे, तेल दे ना,
मसाला सिम्पल लागलाय पण छान झालाय.
आलं लसूण पेस्ट वगैरे काहीच नाही, तरी सुद्धा बेस्ट आहे.
तेल दे, तेल.
अजून स्टाईल हे करू का?
हा ना
चलो या.
तुझी प्लेट आहे ना?
बिर्याणी मस्त आहे बिर्याणी.
निखिल
सगळं काय आम्हीच करायचं म्हणून आम्ही आता जेवायला बसलो.
बिर्याणी खायला.
आम- आम्हाला ते त्यातलं काय आवडत नाही म्हणून आम्ही बिर्याणी खातोय.
हे बघ ग. हो हो, आपण हे टेस्ट करणार आहे पहिलं.
हा.
छोटे छोटे पीस
टेस्ट करून बघूया आपण.
या या कोशिंबीर पण आले.
पुरेल ना लिंबू आपल्याला?
बस. आणि बिर्याणी
पास कर पुढे पुढे पास कर.
चेहरा बघू शकता.
बिर्याणी आम्ही ऑर्डर केलेली, बाकी तिथे जेवल ज- इथेच बनवलेलं आहे सगळा.
जेवायला या.
मस्त आले बिर्याणी पण.
निखिलने बनवलंय.
जेवून उरपादलं एकामेकावर.
आता पोहायला कोण कोण जाणार ते सांगा.
छे,
अरे गदा बसलाय गदा.
इथं पाणी बघा एकदम पोहण्यालायक आहे, जबरदस्त. हा बघा बंधारा आहे बांधलेला. बघा आता जानेवारी महिना आहे, फेब्रुवारी महिना चालू झाला आहे, अजून पाणी बघा कसलं आहे. नाही तर आमच्याकडच्या नदीच आटाल्या पूर्ण. हा जावा आई, कपडे धुवायला बरं आहे नाही? मग रोज इकडं भांडी कपडे धुवायला येतात, जबरदस्त. आता आम्ही पार्टी केली ना तेव्हा पाणी पण प्यायला हाच वापरलेला, म्हणजे पाणी घरात नाही घेतलं नाही, नदीतलंच पाणी वापरला.
शूट करायचंय. मोबाईल काढला का खिशातून त्याने?
एवढंच. छे, मग आम्ही नाही उतरणार.
पाणी वरती मोठं या.
एवढंच, मग आम्ही नाही उतरणार.
नाही मग कॅन्सल. मी उतरलो तर वाटतं पायच्या खाली डोपराच्या खाली पण लागायचं.
ए, या चल.
शूट करायचं होतं, सांगितलं होतं ना तुला.
जा घरी आता, जा अंघोळ करून ये. पाण्यात उतरणार होतो पण हा माणूस गारटलाय बघा कसला, त्यामुळे आम्ही कॅन्सल करतोय पाण्यात उतरायचं. पावसाळ्यात काय पाणी असेल इथे. असो, संध्याकाळ होत आले, सूर्य मावळतोय, सूर्यकिरण बघा कसे आहेत. इकडं वाडी आहे मस्त, जबरदस्त घर आहेत. वाडीतली घरं आणि चिऱ्याची चिरेबंदी घरं जबरदस्त वाटतात. हा बघा इकडे लोकेशनच बाप आहे. गाणं काय होईल इथं शूट. मांजरा बघा काय पिसारलेत. हे बघा काजूच्या बियांवर आलेत. इकडं काजूच्या बिया आल्या आहेत त्याच्यावर आलेलं. आणि आता इथे काका इथे हाकलवतात. किती मांजरा आहेत. संध्याकाळचीच येतात, दुपारी आणि संध्याकाळी जाम येतात. आणि केलटी केलटी घरात जातात शाप. ही काली काली असतात ती मांजरा आणि पांढऱ्या तोंडाची असतात ती केलटी. चल बाय प्रथमेश, मस्त वाटलं.
चलो बाय बाय.
आणि गाव छान आहे, घर छान आहे, चाय पाणी झाले, मस्त वाटलं.
प्रथमेश शेठला भेटून मस्त वाटला.
आता पावसात
पावसा शेतीच्या टायमिंगला या नक्की आठवणीने.
लावणीला ना
भात लावण्याला भाई फुल मचवू फुल मचवू.
भाईला भेटून मस्त वाटला.
रील येईल आमची. ब्लॉगर पिसाटलेत.
लग्नाच्या ब्लॉग मध्ये दिसलाच नाही की झालं.
ब्लॉगर पिसाटलेत. Bye bye.
हा.
हिला कामाला लाव. नाही नाही
हे फोटो बिटो काढलेले पाठवतो सगळ्यांना, आता टाइम नाही.
हा चल.
सगळे पिसटले. हे फोटो बिटो काढलेले पाठवतो, टाइम नाही आता, नंतर पाठवतो.
तर मंडळी प्रथमेशच्या गावी होतो मी, मित्र आहे तो, Ratnagiri चा क्रिएटर आहे आणि फणसवळे गाव होतं, खूप छान आहे गाव. म्हणजे दोन दिवस अगोदर पण फिरलेलो, पण त्यानंतरला व्हिडिओ वगैरे सगळी केलेली, खूप मजा आली. सगळे भेटलेले एकत्र, नदीवरची मजा, ही अशी मजा गावाला गेलो की वेगवेगळीच असते आणि प्रत्येक ठिकाणी अनुभवायला भेटतंच. जाम मजा, भरपूर मजा केली, दोन तीन रीलसुद्धा काढलेल्या. सो आत्ता ही व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच कुठल्या तर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा वाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.